नमस्कार मित्रांनो, उद्या म्हणजेच 30 जानेवारीला एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतं आहे वरवड या ठिकाणी आणि याच मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर सज्ज झाला आहे. मित्रांनो, या मैदानात बकासुर आपल्याला 100% पळताना दिसेल आणि या मैदानात बकासूरचा पायरा म्हणजे कोण असेल तर बकासूरचा पायरा असणार आहे शाकीर भाई यांचा राजा. बघूया मित्रांनो, बरेच दिवस झाले बकासूर प्रेमींची इच्छा होती की राजा आणि बकासूर एकत्र पाहताना दिसावे आणि नक्कीच उद्या बकासूर प्रेमींची इच्छा पूर्ण होते की काय बघूया. उद्याच्या मैदानासाठी बकासूर आणि राजाला खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, उद्या हा जोड पाहिला तर गाडीला स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोत्रे यांचा तेजा तेजा या मैदानामध्ये पाहताना दिसेल का? तर नक्कीच या मैदानामध्ये मोठमोठे महारथी पाहताना दिसतीलच. नवीन चेहरेसुद्धा मैदान गाजवताना पाहायला मिळतील. तेजा येईल का? तेजासुद्धा नक्कीच पाहायला मिळू शकतो. बघूया, आज रात्री पायलॉटमध्ये गट काढण्यात येतील, त्या गटानुसार आपण अपडेट देण्याचा प्रयत्न करूयाच. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.